हॅलो गाईज, कसे आहेत? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर सो गाईज, मी Riyanshi तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर कोण नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच तुमच्या Riyanshi चांगले चांगले व्हिडिओज बघायला भेटतील. तर हां गाईज, तर मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे म्हणून मी आज स्पेशली स्वतः ब्लॉग घेतलेला आहे. एवढ्या दिवसापासून मी स्वतः ब्लॉगिंग नाही केली, ते बघितली, कारण की ना मला खूप असं वैताग आलं. वैताग समज मला वैताग म्हणजे काय झालं, मला असं वाटतं ना यार मी लवकर बेबी ठेवला किंवा काय काय, मला हेच कळत नाही की माझी कुठं मिस्टेक आहे का. तुमचा भाऊ आहे ना मला खूप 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 परेशान करतोय. ये इथं, ये इकडं, तू बोल नाही, लवकर ये, तुझी कंप्लेंट करते आपल्या फॅमिलीला, ये लवकर बस.
तू बोल बाबा, तू बोल, तू बोल. ओ आई शपथ, काय काय झालं यार. मी तुझं टेन्शन टेन्शन बघ किती बघितलं का?
आई शपथ नाही, टेन्शन बिन्शन याला काय नाही गाईज. हा आहे ना मला एवढा वैताग देतो ना, एवढा वैताग देतो ना की तो स्वतःच सांगेल की तू मला काय वैताग देतो.
अगं काय करतो मी गाईस, ही मला बोलते की रात्री झोपून जातो, उठत नाही. मग रात्री झोप, रात्री झोपायचंच असतं.
हा बरोबर आहे. अरे पण तू झोपतो, मी जागीच राहते ना, मला झोप, मला पण झोप इम्पॉर्टंट आहे.
मग काय आलं मग रात्री झोपायचं नाही?
मला तुम्हाला सांगते ना गाईज, खरं तर बाबू झाल्यापासून ना, रित्वी झाल्यापासून मला ना नीट झोप माझी कंप्लीट होत नाही. म्हणजे ते ह्याचं काम आहे ना की मला थोडंसं हेल्प करणं आणि घरातली इवन इवन मला सर्व काम पाच मिनिटाच्या वरती कधी पाय नाही दाबले, ठीक आहे ना, पाय दाबतो पाय दाबतो.
चो पाय दाबतो ना मी, चो पाय दाबतो ना, पण मग दहा मिनटं दाबू.
तर ना गाईज तुम्हाला माहिती आहे, आणि एवढी घरातली कामं पण मीच करते, हा मला थोडं पण हेल्प करत नाही. मी काय बोलते, तू घरात कुठली माझ्या कामाला हेल्प नको करू, बट तू रित्वीचं तरी काम कर थोडंसं.
तू बघ ना तुझ्यासाठी काय आलेलं आहे. हा का?
हां, रित्वीचं पण कुठलंच काम करत नाही. ह्याला मी बोलते तू एक काम कर की तू फक्त तिला ना, मीच आणले ते, आला मोठा I love you बोलायला, माझं कोण आहे, मीच आणलाय तो.
हे घे, I love you.
बघ असं विषय टाळतोय हा.
तुझ्यासाठी आज ब्लॉग घेते, माझ्यासाठी स्पेशली माझ्यासाठी घेते.
हा हा तुझ्यासाठीच घेते. सगळ्यांना वाटतं विक्रांत दादा खूप चांगला आहे.
चांगलाच आहे मी. काय हा, तुझी तक्रार सांग काय, चांगलाच आहे मी, चांगलाच आहे म्हणजे
काय नाही तुला बोलत नाही की काम कर, मला कामात हेल्प. मी फक्त एवढंच बोलतो की रित्वीला थोडंसं तू जवळ घे.
मी काय बोलतो, जेवण बनव, भांडे घास, भांडे घास घाल आधीपासून.
काय माहिती का, ऐक ऐ थांब थांब थांब, रित्वीला थोडंसं तू जवळ घे, कारण की तिला पण वाटलं पाहिजे.
आता बोललो तुला उद्यापासून करीन ना मी आता.
आता बोलला, मी ब्लॉग घेतला तेव्हा बोलतो बोलला शाना.
हम्म.
मी याला, मी तुला काय सांगितलंय सांगू, आठवत नसेल तर.
हिने मला काय बोलली माहिती आहे का? काय बोलली माहिती आहे? काय बोल, आता एक गोष्ट सांगा गायस, आता एक गोष्ट सांगा.
याला मी बोलली की हम्म, फक्त रित्वीला आंघोळीला तू तुझ्या काय काय होतं तुझं होतं, माझं व्हायला पाहिजे का तुझं होतं?
आता छोटे बाबू असल्यावर माहिती आहे तुम्हाला थोडंसं होतं, पण आता आता हिचे, आता ही माझ्या तर कमी प्रेम करते, मी काय बोलतो का? तू माझ्या कमी प्रेम करते ना आता.
हे असंच बोलतो हमेशा, जे पण जेव्हा पण मी काय पण बोलते ना,
करा कारण ना आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड तेव्हा ती मला काय बोलली, मी तू नव्वद टक्के प्रेम कर, मी शंभर टक्के करेन. मी तर नव्वद टक्के करतो, शंभर टक्के गेलं कुठं तुझं?
हम्म. माझं शंभर टक्केच आहे. समज तू तुझं ना हा गैरसमज आहे की माझं प्रेम नाही तुझं, माझं पूर्ण आहे शंभर टक्के.
पप्पी कर, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी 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 घे, पप्पी घे.
माझा मतलब एवढंच आहे की मी तुला बोलत नाही की घरातलं तू जेवण बनव की भांडी घास की कपडे धु की काय कर काय कर, काहीच सांगत नाही मी.
एक गोष्ट सांगू काय मला, आता माझी मा- मी रात्री
ह्याला फक्त बोलते की रित्वीला थोडंसं घे, कारण की गाईस थांब तू चुप. मी घरातली इव्हन कामं पण करून तिला पण सांभाळते, तिला भरवते, तिची आंघोळ सगळ्या गोष्टी. आणि ह्याला एवढं नाही समजत की बाबा रित्वीला थोडंसं घेऊ दे, तिच्यासोबत थोडं बोलू दे, टाइम स्पेंड करू दे. हे तू करत नाही, ही तुझी बिग मिस्टेक आहे.
ती ती पप्पा पप्पा बोलते की नाही, मम्मा बोलते की
बोलते मग बोलते आणि बोलू दे बघ, कुठले पण त्यांचं पण कोणाचं पण बेबी असेल ना, ते मम्माने किती पण केलं तरी पण ते पप्पालाच आवाज येतो, पप्पा पप्पा करते.
सो हिचं म्हणणं काय मा- म्हणणं काय काय करू सांग, काय काय केलं पाहिजे मी सांग.
चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये मी खुश. तू बघ, माझा मतलब मनापासून एकदम सांगते.
नाही, मनापासून बोला. आता बघ युट्यूबवरती व्हिडिओ अशीच राहणार होती, ठीक आहे.
हा माहिती असू दे ना, मग मी मनापासून सांगते, एकदम खरं आणि मनापासून एकदम खरं सांगते.
हां बोल, खरं सांग, खरं खरं, कॅमेरा चालू म्हणून नाही, खरं खरं सांग. हा एकदम एकदम हा आहे.
बघा ते सगळं. हा माझा मतलब एवढाच की याने मला हसायला येतं, तू काय बोलतो त्या की आंघोळ आहे ना, मी कसं आंघोळ पण घाल, तू आंघोळ करतो मला माहिती आहे.
हा, नाही हसून नाही, सिरियसली बोल. अरे मी आंघोळ करतो रोज.
रित्वीला आहे ना आंघोळ करताना थोडीशी तुझ्यासोबत घे, ठीक आहे? म्हणजे मी पकडायला हवं तर म्हणजे तू पकडत जा, पण मी एकटी तिला मालिश करून आंघोळ घालते.
ती पडते अशी डिशून. पण मला काय वाटतं, माझ्या माझं मला काय वाटतं माझ्यापेक्षा चांगलं हे सांभाळतं, मला असं वाटतं.
तू काय करतो मग?
मी बोलतो तू सांभाळा.
अरे पण तू सगळं असं असं ना मोठेपणा देतो आणि ना गप्प करून टाकतो, असं आहे हा.
अरे तू किती क्यूट आहे. गाईज ही साडी कशी आहे बघा, मस्त आहे ना साडी.
पैठणी आहे, पैठणी.
काय माइंड डायव्हर्ट केला की नाही पूर्ण साडीची तारीफ करायची. सॉरी सॉरी, अरे तू ऐकलं मी त्यांना बोलत.
मला वाटतं तू सांगतो युट्यूब फॅमिलीला का साडी.
दाखव साडी कशी, दाखव खरं सांग.
नको नको राहू दे, काय नको.
तुला कुठली साडी दाखवणार होती ना तू, साडी घेतली ना कुठली?
ती पण दाखवायची आणि
माइंड डायव्हर्ट कसं करतो ना.
आता तुझ्या तू खरं खरं सांगते ना काहीच तुम्हाला हे पोरं आहेत ना,
आणि काय सांगू तुला मी, मी हिला बोलतो, तो हिला बोललो पावडर लावत नको जाऊ, कारण विथ विदाऊट पावडर पण चांगली, पण पावडर लावते. तिला बोललो ना मी काय समजून घेत जातो, नाही समजून घेत नाही मला.
मग काय करते मी समजून घेतलं म्हणजे काय करते?
मग तुझी पावडर दे थोडी.
पागल, मला बोलूनच देते, मला जे इम्पॉर्टंट बोलायचं ते बोलूनच देत नाही.
पण ठीक आहे, ठरलं आपला. ठीक आहे, बाबूला आंघोळ घालत जाईन बस. अजून काय? एकच ना?
पसारा करतो हा बेडरूम मध्ये, हा याने उचलायचा, मी उचलते दिवसभर, हा परत येऊन करतो, टॉवेल टाकतो बेडवरती, टाकतो की नाही खरं बोल.
ठीक आहे, बायकोचं काम असतं ते. तुम्हाला काय वाटतं बायकोने मी केस चालते आता कमी, मला दहापेक्षा पण जास्त कमेंट आले का विक्रांत तू काम करत नाही, दहापेक्षा जास्त कमेंट आले तू काम कर.
मी हा पागल, याला मी काय बोलते, याला बोलते तू काम करायला, मी काय बोलते की तू मला हेल्प म्हणजे काय माहिती का, बघा आता गाईस बाबूचे टॉयज आहेत ना सगळीकडे पडलेले असतात, हे मी तिला सांभाळून पण मी तिचे टॉयज उचलायचे.
हा मग तेच विचार, मी तेच विचारतो. मी रियांशीची मी रियांशी कि किती टक्के मदत केली पाहिजे, रियांची काय काय मदत केली पाहिजे मला कमेंट करून सांगा, ठीक आहे? कारण ही कमेंट मी उद्या दाखवून दिलं.
हम्म चालेल ठीक आहे, मी बोलतच नाही का, सोड बाबा, मी बोलून काय अर्थ पण नाही तसं.
नाही नाही नाही, हिच्या साईडने पण बोला.
नाही नाही तसं नाही, मी त्यांना नाही बोलत, मी तुला बोलते.
अरे काय तू रडते का? बरं ठीक आहे, तू काम कर, काय करू?
मी कुठं रडते, काय नको करू सोड.
हे काय आलं, रक्त कसलं आलं तुला?
मेहंदी येते पागल,
अरे तू बोल
मी तेच बोलत होते तुम्हाला बोलून नाही नको
ना, बोल बोल चल, मी ऐकेन चल, तू जे जे बोलशील ते बोल. तुला दो दोन मिनटं, दोन मिनटं लवकर बोल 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 बोल
बोलते बोलते. मेहंदी काढणार होती मी, तर केसांना लावू का मेहंदी?
बोल. नको.
घे,
हा माहिती सफेद झाले केस बाबा.
त्यासाठी नाही आहे, पागल आहे गाईज.
काय माझे केस वाईट सातवीतच झाले, तुम्ही बोलला आता झाले, असं नाही की लग्न करून वाईट झालं, आधीच होते ना, सांग त्यांना.
फुल
असं वाटलं टेन्शन विक्रम भाऊला
तुला काय टेन्शन? हा एवढा मला टेन्शन देतो ना तेवढा मी ह्याला काहीच टेन्शन देत नाही. देते का खरं खरं बोल?
नाही देत. I guess तुम्हाला रियांशीला मारलेला आवडत नाही, रियांशीला मार रियांशी मस्ती केलेली आवडते की काय?
नाही देत ना?
कारण रियांशीच मला मारते. दाखव तुम्हाला, थांबा चल काय नाही बोला.
अरे येडाय का जरा?
बोल बोल, तू सांग ना बघ, टाइम संपेल, मोबाईलची बॅटरी डाऊन आहे. बोल लवकर बोल.
काय बोलू तुझ्या? ए बघ किती कलर आहे हा. हा इन्स्टा गाईज. हा आणि ना माझ्या ताईंना सांगते मी, तुम्हाला ना तुम्हाला तुम्हाला जर इन्स्टंट फास्ट कलर पाहिजे असेल ना कोनमध्ये, तर तुमच्याकडे टाईम नसेल, म्हणजे तुम्हाला जर रात्रीची मेहंदी काढून जसं ठेवायची नसेल तर तुम्ही ना हा असा वाला कोन आणू शकतो जो मार्केटमध्ये सहज भेटतो.
अगं मला सांगा मग नंतर मी बोलणार. ठीक आहे, मी आंघोळ घालणार आहे फक्त मी बस. लवकर ते सोड, टॉपिक काय?
तर तुम्ही हा असा आहे, हा ब्रँड आहे रिअलचा, हिना हिनाचाच आहे रिअलचा.
म्हणजे कपडे लावशील ना?
आणि ना ह्याच्याने तुम्ही बघा, मी आता जस्ट आहे ना फक्त आत्ता जस्ट बोलता बोलता केला मी कलर बघा तुम्ही, हा फास्ट कलरवाला आहे, तर तुम्ही हा यूज करू शकता, मस्त आहे. मी करणार आहे यूज. आमच्या घरामध्ये एक फंक्शन आहे आता, त्या तेव्हा मी मेहंदी काढणार आहे, ह्याच कोननी काढणार आहे मी, कारण की मी तेव्हा झटपट मेहंदी काढणार आहे.
ओके, मग झालं तुझं आता जेवढंच बोलायचं तू माझं काय लवकर सांग मग, लवकर, टाईम नाही आपल्याकडे.
हा सांगते ना, सांगते ना, सांगते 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 बाबा, मला हे पुसायला लागेल पहिले.
हा लवकर, टाईम संपतोय.
टिश्यू दे ना पुसायला बे,
हा नंतर पोच चल.
टिश्यू तर दे.
हा का लवकर सांग, सांग, तू बोल, तू बोल ना.
आणि टिश्यू तर त्याच्यामध्ये वेट टिश्यू, मी बोलतेच आहे. तर मला आहे ना विक्रांत, तुला एवढंच बोलायचं की तू फक्त ना बाबूची आंघोळ घालताना मला हेल्प कर, चल कर, एकटा पण नको हेल्प कर.
बघा एवढंच करेन. हां
ऐक, नाश्ता भरव आणि तिने जी खेळणी खाली टाकतो ना ती उचलायची तू, ती खेळत असताना जेव्हा मी किचनमध्ये असते तेव्हा तू तिच्या पाठीपाठी धावायचं, की कारण की ती आहे ना आता तोंडात काय पण टाकते म्हणून.
बरं ठीक,
बोल, एक बरोबर आहे का चुकीचं आहे? आता बरोबर बोलते मी.
बरोबर ठीक आहे. तुम्हाला वाटतं बरोबर बोलते कारण मी का आणि तीन वेळात बोलतो, तीनच काम सांगितलं, तीनच काम करत, त्याच्या पुढे मला तो काम सांगितलं.
काय काम याला काम बोलतात, पसर उचलायचं, बाबूची खेळणी उचलायची बस, आणि बाबूच्या मागं मागं धावायचं.
मला तर आता मुलांसाठी तेच काम असतं. ठीक आहे.
हम्म
हिचं म्हणणं काय माहिती आहे का, आपण ना आपण पळून लग्न नाही केलं, पळून लग्न केलं असतं तर आपण दोघांनी काम केलं असतं असं म्हणते.
हा केलं असता. समजा आपण दोघंच असतो राहायला तर काय केलं असतं, काय केलं असतं?
काय केलं असतं? मारलं असतं <laughs> तूच
हाडे कोण राहिलं असतं मग तुझ्यासोबत, मारलं असतं तर. दोघं असतो तर बरोबर दोघांनी कामं केली असती.
काय.
चुप.
सो गायस, तुम्हाला काय वाटतं मी रिया रियांचा मेकअप कसं झाला?
बरोबर आहे, बरोबर आहे. काय दाखवतो मेकअप तर बांगड्या दाखवतो असं उचलतं. आता हा कोण आहे ना कोण तुझ्या शर्टवर उडला असं, परत तिथून तुम्हाला बडबड केली असते.
हा बघा दाखवायचं. सो गायस, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.
लडपट.
आणि शॉर्ट्समध्ये रियांशीने रियांशीला का जेवणची रेसिपी दाखवला, कारण तुमच्यामुळे मला पण जेवण देत नाही, चिकन मटन देतच नाही मला खायला.
नॉनव्हेज तर मी केलंच नाही, मी आल्यापासून नॉनव्हेज केलं आहे का घरामध्ये?
नाही.
बिलकुल नाही बनवलं. त्या दिवशी पप्पाने चिकन आणलं होतं तरी पण मी ते चिकन पण नाही बनवलं.
तुला साडी दाखवायची तर नाही दाखवायची ना, सोडून मला नको राहू चल.
दाखवते ना तुम्हाला एक नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवते मग.
हां नंतरच्या दाखव.
ठीक आहे चल,
आणि आज मला हे व्हिडिओला कमेंट आले पहिला, जे माझ्यावरती प्रेम करतात, रियांशीवरती प्रेम करतात, आणि तो तो भांडत नको जाऊ माझ्याशी.
ठीक आहे.